तुकाराम बीज आम्ही जातो आपुल्या गावा आमचा रामराम घ्यावा देहूतील नांदुरकी वृक्ष आजही सळसळतो यंदा मार्च सोळा रोजी तुकाराम बीज आहे जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या वैकुंठगमानाच्या दिवशी आजही मध्यानी देहूतील नांदुरकीचा पुरातन पावन वृक्ष सळसळतो असे म्हटले जाते महापुरुष संत कवी हे जन्मावे लागतात ते घडविता येत नाहीत असे आपण समजतो हा समज खोटा ठरविणारे आपल्याकडील जबरदस्त व्यक्तिमत्व म्हणजे जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज भगवद्भक्तीची पताका खांद्यावर घेऊन आसमंतात जनजागृतीचे वादळ निर्माण केले तुकोबांचे अभंग वाचणारा प्रत्येकजण या वादळाने झपाटला जातो तुकोबा वामनाप्रमाणे सारीभूमी पादाक्रांत करतात आणि आकाशालाही गवसणी घालतात सागराचा ठाव घेणारी आणि हिमालयाच्या उंचीला स्पर्श करणारी अशी तुकोबांची लोकोत्तर प्रतिभा आहे चार चौघांप्रमाणे सामान्य जीवन वाट्याला आलेले असूनही तुकोबांनी आपत्तींनी घेरलेल्या जगण्यातील वेगळा अर्थ सर्वांना समजावून सांगितला व्यवहाराची थोर शिकवण शब्दाशब्दांतून देत असतानाच भक्तीचे रहस्यही उलगडून दाखविले जगरहाटीचे दर्शन आपल्या अभंगानुभवातून शब्दबद्ध केले तुकोबा एका सुखवस्तू घरात जन्माला आले त्यांची वंशकुळी मोरे आणि आडनावंबिले तीन भावांमध्ये तुकोबा मधले थोरला भाऊ थोडासा विराक्त घर प्रपंच व्यवस्थित चाललेला असताना या कुटुंबावर एकामागोमाग एक आपत्ती कोसळू लागल्या आईवडील गेले थुरल्याची बायको गेली तुकोबांची नेहमी आजारी असणारी पहिली पत्नी रखमाबाई ही देखील गेली सुस्थितीत असणाऱ्या तुकोबांवर कर्जबाजारी होण्याचा प्रसंग आला या अशा अपघातात सर्वसामान्य माणसे खचून जातात तुकोबांच्या थुरल्या भावाप्रमाणे घर संसार सोडून निघून जातात किंवा वैतागून देहत्यागही करतात इथेच तुकोबांचे थोरपण आहे तुकोबा हरिचिंतनात निमग्न झाले आपल्याला झालेल्या जगरहाटीचे दर्शन त्यांनी आपल्या अभंगानुभवातून शब्दबद्ध केले संसारात वावरत असताना येणाऱ्या सुख दुःखांना काही अंतरावर कसे ठेवावे गुंतून न राहताही संसार कसा करता येतो त्याचे मार्गदर्शन तुकोबांसारखे दुसऱ्या कोणी केलेले नाही स्वतः कटू अनुभवांचे हलाहल पचवून जगाला सद्विचारांचे अमृत उपलब्ध करून देणारे तुकोबा महान संत आहेत अद्भुत कार्याने अवघ्या महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण विश्वाला लावले वेद मराठी म्हणजे माऊली तुकोबांची भाषा असे समीकरणच आता रूढ झालेले आहे त्यांची अजरामर अभंगवाणी ही त्यांच्यासारखी अद्भुत गुणवैशिष्ट्य असणारी त्यांची साक्षात वांग्ही श्रीमूर्तीच आहे तिच्या रूपाने प्रत्यक्ष श्री तुकाराम महाराजात सदैव आपल्याला आशीर्वाद देत आहेत धन्यमनवीन येईल लोकय लोका अशी आपली प्रतिज्ञा पूर्ण करून प्रत्यक्ष गमन करणारे आपल्या विलक्षण अभंगवाणीच्या माध्यमातून जनमानसाला विठ्ठल भक्ती सदाचरण परोपकार इत्यादी सद्गुण मुलांचे सुयोग्य मार्गदर्शन करणारे भले तरी देव कासेची लंगोटी नाठाळाचे माथी काठी, असा दुर्दमी आत्मविश्वास असणारे अत्यंत सडेतोड परखड पण त्याचवेळी मनाने अत्यंत सरळ साधे प्रेमळ असे श्री तुकोबाराय हे फार विलक्षण अवतारी सत्पुरुष होते